झोपताना कोणत्या दिशेला पाय करू नये जाणून घ्या वास्तुशास्त्राचे नियम. घराच्या चार भिंतींमध्ये राहताना अनेकदा कलह आणि त्रासाला समोर जावं लागतं. चुकीच्या दिशेला असलेल्या काही गोष्टींमुळे त्रास होतो असं वास्तुशास्त्र सांगतं. त्यामुळे घरात वस्तू ठेवताना आणि खास करून रात्री झोपताना काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रात याबद्दल काही नियमही सांगण्यात आले आहेत. रात्री झोपताना पाय कोणत्या दिशेला असावेत याबाबतही सांगितलं गेलेलं आहे. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राचं महत्त्व अधोरेखित केलं गेलं आहे. घर बांधण्यापासून ते कोणत्या वस्तू घरामध्ये वस्तू कुठल्या कुठे ठेवाव्यात याबाबत देखील सांगितलं गेलेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार घर असेल तरीसुद्धा आपल्या जीवनामुळे अडचणी येत असतील तर असं सांगितलं जातं की रात्री झोपही नीट लागत नाही. पण अनेकदा घर वास्तुशास्त्रानुसार असूनही चुकीच्या दिशेला पाय आणि डोकं करून झोपल्यास त्रास सहन करावा लागू शकतो. अनेकदा रात्री नीट झोप लागत नाही, विनाकारण मनात काही ना काही विचार सतत सुरू असतात. अशा स्थितीत रात्री निवांत झोप लागणं खूप जास्त कठीण होऊन जातं. वास्तुशास्त्रानुसार काही नियमांचं पालन केल्यास ह्या अडचणी काही प्रमाणात का होईना तुमच्या अडचणी दूर होऊ शकतात. रात्री झोपताना कायम पाय उत्तरेकडे आणि डोकं दक्षिणेकडे असावं. जर तुम्ही उलट झोप झोपलात तर त्याचे वाईट अनुभव देखील तुम्हाला येतात. म्हणजेच दक्षिणेकडे पाय आणि उत्तरेकडे डोकं करून झोपू नये. वास्तुशास्त्रानुसार झोपताना पूर्व किंवा दक्षिण दिशेला पाय करून झोपू नये. असं झोपल्यास आरोग्याविषयक तक्रारींचा सामना करावा लागू शकतो. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण किंवा पूर्व दिशेला डोकं करून झोपणं कधीही चांगलं मानलं गेलं आहे. म्हणजेच पाय हे उत्तर किंवा पश्चिम दिशेला असावे. अशा पद्धतीने झोपल्यास शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम लाभतं. कोणत्याही गोष्टीचं झोपताना विनाकारण टेन्शन येत नाही, मनामध्ये विचार येत नाही. दक्षिण आणि पूर्व दिशेला डोकं करून झोपल्यास व्यक्तीचं आयुष्य देखील वाढतं. शारीरिक आणि मानसिक तणावातून दिलासा मिळतो. दुसरीकडे दक्षिण आणि पूर्व दिशेला पाय करून झोपल्यास अशुभ मानलं गेलेलं आहे. यामुळे डोक्याला योग्य पद्धतीने रक्तपुरवठा देखील होत नाही असं देखील म्हटलं आहे. दक्षिण ही यमाची दिशा आहे. मृत व्यक्तीला दक्षिणेकडे पाय करून ठेवतात. स्मशानातही अशाच पद्धतीने ठेवलं जातं. त्यामुळे घरात अशा पद्धतीने झोपणं योग्य नसल्यास वास्तुतज्ञांचं म्हणणं आहे. या उलट दक्षिण दिशेला डोकं करून झोपल्यास सुखसमृद्धी प्राप्त होते. तर या दिशेला पाय करून झोपल्यास आरोग्यावर परिणाम होतो. तसेच धन आणि मृत्यू आणि आजाराचं भय राहतं.